पुण्यातल्या कोंढवा परिसरामध्ये एका महिलेच्या घरामध्ये एक कुरिअर बॉय घुसतो, तिच्यावरती केमिकलचा स्प्रे मारतो, तिला बेशुद्ध करतो, तिच्यावर लैंगिक अत्याचार करतो, परत जाताना तिच्याच फोनमध्ये एक सेल्फी काढतो आणि त्यावर मी पुन्हा येईन असं लिहून सुद्धा जातो. ही घटना घडल्यानंतर संपूर्ण पुणे शहरातल्या महिलांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. इव्हन पुरुषांमध्ये सुद्धा, की आपल्या आया बहिणी आता घरातही जर सुरक्षित नसतील, घरात घुसून अत्याचार केले जात असतील तर कुठल्या थराला आपला MAHARASHTRA आणि पुणे शहर चाललंय असे प्रश्न उपस्थित झालेत. माझ्याबरोबर पुण्यातल्या विविध पक्षांच्या, संघटनांच्या, संस्थांच्या महिला पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलणार. सगळ्यात पहिल्यांदा मी बोलतेय संगीता तिवारींशी. ताई, काय सांगाल, वारंवार असं घडतंय आणि आपण काहीच करू शकत नाही. आपण फक्त मी प्रश्न विचारणार आहे, तुम्ही बाईट देणार आहात, उत्तर देणार आहात, इतक्यावरती येऊन थांबलाय.
खरंच खूप म्हणजे आता ही महिलांच्या मुलींच्या अस्तित्वाची लढाई झाली आहे, कारण का आम्हाला कुठूनच सुरक्षा मिळत नाहीये. मला दोन कवितेचे वाक्याच्या मध्ये ना, गल्लोगल्ली दुर्योधन गल्लोगल्ली दुशासन, कुठेही अर्जुन अवतरत नाही. आज मला महाराजा MAHARASHTRA त मला MAHARASHTRA भेटत नाही. देवेंद्र फडणवीस, तुम्ही MAHARASHTRA कुठं नेऊन ठेवलाय? म्हणजे हे सरकार आल्यापासून महिलांवरचे अत्याचार MAHARASHTRA त वाढले, महिलांवरचे अत्याचार पुण्यामध्ये वाढलेले. पुणे शहर एवढं सेफ होतं की आपल्या पुण्यामध्ये रात्री 1:30-1:30 वाजता पण गाडीवर मुली एकट्या जात होत्या, पण आजच्या तारखेला कॅबमध्ये बसताना, रिक्षामध्ये बसताना आपल्याला लोकेशन भावाशी आईशी शेअर करावं लागतं, एवढी भीती झाली आहे. बघा तुम्ही पाहिलं असेल स्वारगेटला ज्या महिलेबरोबर झालं, अहो तिला तर फार प्रॉस्टिट्यूट पर्यंत नेऊन ठेवलं कोर्टामध्ये. म्हणजे एवढा तो नालायक वकील. अरे तुमच्या घरी आया बहिणी आहेत का नाही? म्हणजे त्या महिलेवर बलात्कार झाली तर पहिलं तिचं चारित्र्याची छाननी होते. अरे कोणी असो, नो मीन्स नो. जेव्हा वेश्या पण नाही म्हणते तेव्हा पण तो नो असतो. तेव्हा तुम्ही कोणत्याही महिलेच्या इज्जतीवर हात टाकू शकत नाही. पण या देवेंद्र भाऊंच्या MAHARASHTRA मध्ये आज हे नराधाम एवढे चोकावलेत की आज त्यांचं देवेंद्र फडणवीसांचं वाक्य, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, तो बलात्कारी लिहितोय मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. एवढी हिंमत, एवढा माज येतो कुठून? कारण का तुम्ही शिक्षा कडक करत नाही आहात, तुम्ही त्यांना जामिनावर सोडतायत. वकील घेतातच कसं त्यांना, केसच कसं घेतात त्यांना सोडायचा? त्यांच्या घरी आया बहिणी आहेत. आणि आज राज्यकर्ता जेव्हा म्हणतात, आता मी त्या गुहेतनं निघाल्या वाघताईंचं पाहिलं, एवढ्या रागाने बोलत होत्या, त्वेषाने बोलत होता, मोडस ऑफ ऑपरेंडी. अरे कसल्या मोडस ऑफ ऑपरेंडी ताई? अहो ताई, संजय राठोड बलात्कारी, तुम्ही तुमच्या शासनामध्ये त्याला मंत्री केलं, पद दिलं, तुमच्या मांडीला मांडी लावून बसतो तुमचा संजय भाऊ. असं झाल्यावर दुसरा माणूस विचार करतो ना, हा बलात्कारी वाचला, मी का नाही वाचणार? तेव्हा एक तर पहिला तुमच्या पक्षामधल्या बलात्कारांना हाकला, त्यांना शिक्षा करा, तेव्हा ही दहशत वाढेल. आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो लावता, विचार मांडता, मग घ्या ना त्यांचा विचार करा, बलात्कारांचा चौरंगा.
छत्रपती महाराजांनी पण चौरंगे केले तर जे बलात्कारी मिळाले होते त्यांना तुम्ही का नाही चौरंगा करा? चौरंगा रस्त्यावर पडू द्या त्यांना, तेव्हा त्यांना कळेल की एका मुलीला हात लावणं, एका मुलीची इज्जत लुटणं म्हणजे काय असतं. आणि मी तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते, जेवढे राजकीय नेते आहेत ना, जागे व्हा, तुम्हालाही आया बहिणी आहेत. आज आमच्या मुली सेफ नाहीत तर तुमच्याही मुली सेफ नाहीत, लक्षात घ्या. आणि नाहीतर आम्हाला सर्व आयांना रस्त्यावर उतरावं लागेल, हातात लाट्या काट्या घ्याव्या लागतील आणि आपल्या मुलींच्या सुरक्षा कराव्या लागतील.
एकीकडे आपण असं म्हणतो की महिला बाहेर सुरक्षित नाहीयेत, महिला घरातही सुरक्षित नाहीत असंही आपण म्हणत होतो, कारण अनेकदा ओळखीच्या लोकांकडून सुद्धा लैंगिक अत्याचार केले जातात. मात्र हे प्रकरण असं आहे की अनोळखी व्यक्ती घरात घुसून करते, म्हणजे हे कुठल्या लेवलला गेलंय? आपण आतापर्यंत असं म्हणायचो की बाहेर गेल्यावर आपण सुरक्षित नाही तो घरात राहूयात, पण आता घरापर्यंत हे आरोपी येऊन थांबले.
घरापर्यंत आरोपी येऊन थांबलेत म्हणजे सुरक्षाच नाहीये किंवा शासनाचा कुठला धाक राहिलेला नाहीये. सगळं बेजबाबदारपणे झालेलं आहे की त्यांना माहिती झालं की आपण जर कुठं अडकलो तर थोड्या दिवसात आपण परत सुटून येतोय, म्हणून त्यांची जास्त हिंमत वाढत चाललेली. म्हणून महिला बाहेरही सुरक्षित नाहीयेत आणि घरातही सुरक्षित नाही.
काय वाटतंय एकंदरीत सोसायटीची सुरक्षा असेल किंवा या सगळ्या मुद्द्यांवरती किती काम होणं, काय काय होणं गरजेचं वाटतंय?
मुळात तर सोसायटीमध्ये पहिलं तर वॉचमॅन असतो आणि तिथं ज्यावेळेस तुमची इन्क्वायरी होते आणि पुन्हा कॉल जातो तिथं की तेव्हा जर तुम्ही काही मागवलंय तेव्हाच एंट्री देते, तर तिथं ती सुरक्षितता कंटिन्यू चांगली स्ट्रॉंग झाली पाहिजे. परत तुम्ही जेव्हा घरी कोणाला बोलवता किंवा तुम्ही काहीतरी ऑर्डर करता तर तुम्ही त्याचा ID card तपासलं पाहिजे. तुम्ही स्वतःची थोडी काळजी घ्यायला पाहिजे की आपण कुठपर्यंत समोरच्या माणसाला हे करायचं, फेस करायचे, घरात घ्यायचे नाही घ्यायचे, त्याचं ID card check करायचे. आपल्यात पण थोडंसं काहीतरी आत्मविश्वास पाहिजे ना की आपण समोरच्या व्यक्तीला ओळखायला पाहिजे थोडं.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये एक असं जाणवतं की हा जो कुरिअर बॉय होता हा कोण होता, काय होता याचा तर पोलीस तपास लावतील, मात्र डिलिव्हरी बॉय किंवा कुरिअर बॉयची ही जी काही एक नवीन नोकरी म्हणता येईल ही जी निर्माण झाली आहे, यामध्ये अनेकदा अशिक्षित लोक किंवा अनेकदा काही गुन्हेगारी रेकॉर्ड असलेले लोक ज्यांना इतर कुठेही नोकऱ्या मिळत नाहीत असे लोक या डिलिव्हरीच्या धंद्यात जास्त उतरलेले पाहायला मिळतात.
खरं म्हणजे जे कंपनी ही काय म्हणतात व्यवस्था पुरवती ना, त्यांनीच त्यांची इन्क्वायरी करायला पाहिजे. त्यांचा ID proof, त्यांचं जे काय असेल पोलीस व्हेरिफिकेशन ते सगळं बघितलं पाहिजे आणि अशाच चांगल्या मुलांना नेमलं पाहिजे. पण कालचा जो प्रकार घडला तो डिलिव्हरी बॉय नव्हता, पण जे बिचारे प्रामाणिक मुलं जे एका पोटासाठी काम करतात अशा नालायकामुळे त्यांच्यावर सुद्धा गदा येण्याची शक्यता आहे, त्यांचा रोजगार बुडण्याची शक्यता आहे. हे झालं नाही पाहिजे. त्यामुळे कंपनीनी पण तेवढंच, पण कंपनीचा आणि कालच्या याचा संबंधच नव्हता. पण ज्या महाशक्तीसारख्या पक्षामध्ये धाकट असतील, किरीट सोमय्या असतील, असे जर व्याभिचारी नेते भरलेले असेल तर सर्वसामान्य जो गुन्हेगार आहे हे त्यांचीच प्रेरणा घेतं असं मला वाटतं. नुसता सिंदूर वाटून चालत नाहीये. एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानोगे बापू, हमारे अबरू की किंमत आपको मालूम है. एक महिला की अबरू ही सब उसका सर्वस्व होता है. माझं एवढंच सांगणं आहे का भाजपवाल्यांना जागे व्हा आणि सामान्य लोकांच्यासाठी सुरक्षासाठी कडे करून उभे राहा.
गृहमंत्री आहेत आपले, जे स्वतः मुख्यमंत्री सुद्धा आहेत, गृहमंत्र्यांना गृह खातं सांभाळता येत नाही असं वाटतंय, किंवा मग दोन दोन इतकी मोठी खाती असल्यामुळे कुठेतरी?
MAHARASHTRA बघतोय गृहमंत्र्यांचं नेमकं काम काय चाललेलं आहे. ते पार्ट टाइम गृहमंत्री आहेत, खरं ते पूर्ण व्यस्त आहेत की तोडाफोडा आणि राज्य करा, फक्त इकडून तिकडून माणसं गोळा करायची आणि भाजपमध्ये भरायची, सतत प्रवेश घ्यायचे, याच्यामध्ये ते गुंतून पडलेले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे पार्ट टाइम गृहमंत्र्याचं काम करत आहेत. कुठलंच काम ते फुल टाइम करत नाहीत, ना मुख्यमंत्र्याचं करतात ना गृहमंत्र्याचं करतात. खरं बघायला गेलं तर या देवेंद्र फडणवीसाच्या मंत्रिमंडळामध्ये पदाधिकारी असतील, मंत्री असतील, हे सगळे जण विनयभंग करणारे, बलात्कारी, वेगवेगळ्या घटनेमध्ये अडकलेले असे सगळे भरलेले आहेत. मग समाजाला काय संदेश जाणार आहे की देवेंद्र फडणवीसांच्याच राज्यामध्ये, देवेंद्र फडणवीसांच्याच मंत्रिमंडळामध्ये ह्या गोष्टी सगळ्या चालतात, तर मग आपण काय आहोत? आपण खुलेआम सगळ्या गोष्टी करू शकतो, कारण वचकच राहिलेला नाहीये गृहमंत्र्याचा. आणि गृहमंत्र्याचा वचक नसल्यामुळे पोलीस सुद्धा साफ दुर्लक्ष करतात. एखादी महिला जेव्हा पोलीस स्टेशनला जाते ना, तेव्हा अक्षरशः तिला असं वाटतं की अरे मी कुठून इथे आलेली आहे, म्हणजे मी तक्रार द्यायला आलेली आहे का माझ्यावरतीच एक वेगळ्या प्रकारचे मी संशय व्यक्त करून घेण्यासाठी आले. अशा परिस्थितीमध्ये महिला आणि मुली पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि ते पोलीस सुद्धा कोणतीही सहानुभूतीपूर्वक त्या तक्रारीकडे बघत नाहीत, केवळ चौकशांचा फार्स लावतात, FIR तर दाखल केली जातच नाही. मग या सगळ्यांवरती वचक ठेवण्याचं काम कुणाचं आहे हो? गृहमंत्र्यांचं आहे की नाही? गृहमंत्र्यांनी जर वर्ण आदेश कडक दिले तर खाली काहीतरी नीट होईल, पण जर गृहमंत्र्यांनाच काही घेणे देणं नाहीये, त्यांना फक्त त्यांच्या राजकारणाशी आणि जमवाजमवीशीच जर पडलेलं आहे, तर आमच्या महिला, आमच्या मुली कशा बरं या MAHARASHTRA त सुरक्षित असतील? आणि खरं बघायला गेलं तर हे मंत्री असतील, पदाधिकारी असतील आणि खुद्द देवाभाऊ, अहो तुमची बायका पोरं सुरक्षित आहेत, कारण झेड सिक्युरिटीमध्ये फिरतात ते. आमच्या मुलांना आम्ही झेड सिक्युरिटी नाही देऊ शकत. आम्हाला चिंता असते आमच्या पोरी घरी येईपर्यंत की खरंच त्या नीट येतील का. रिक्षात बसली तरी काळजी असते, बसमध्ये बसले तरी काळजी असते, अहो टू व्हीलरवर जरी गाडी चालवत असतील ना तरी सुद्धा भीती असते की ती पोरगी आमची नीट घरी येईल का. इतक्या प्रमाणामध्ये अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत, कारण कायद्याचाच धाक नाही. मग कायदा बदलण्याची तरतूद कुणाच्या हातात आहे? तर आपल्या गृह खात्याकडे आहे, गृहमंत्र्याकडे आहे. मग तुम्ही करा ना ते. तुम्ही का आमच्या महिलांच्या आणि मुलांच्या जीवांशी खेळताय? हे खेळणं बंद करा. आणि जर तुम्हाला तुमचा कार्यभाग, तुमची खुर्ची नीट सांभाळता येत नसेल तर खरंच त्या खुर्चीला रामराम करा, राजीनामा द्या आणि योग्य व्यक्तीची तिथे नेमणूक करा, जेणेकरून आमच्यासारख्या महिला, मुली कुठेतरी या MAHARASHTRAत सुरक्षित राहतील. कारण जिथं पुणे हे खूप सुरक्षित मानलं जात होतं, त्या पुण्यामध्येच अत्याचाराच्या घटना जास्त वाढलेल्या आहेत. आपले पालकमंत्री अजितदादा आहेत. अजितदादा तर खरं खूप कडक आहेत. अजितदादांनी सुद्धा याच्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घातलं पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून काहीतरी ठोस उपाययोजना महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी करणं अत्यंत गरजेचं आहे.
कळकळीची विनंती या माध्यमातून की देवाभाऊ जरा राजकारण बाजूला ठेवा आणि MAHARASHTRAत घडणाऱ्या गोष्टींकडे लक्ष द्या, एवढंच मी या माध्यमातून सांगेन.
नक्कीच गेल्या काही दिवसांपूर्वी केंद्रीय राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ, ते असं म्हटले होते की आपण 3 वाजता सुद्धा पुण्यामध्ये मुली बाहेर फिरू शकतात, इतकं आमचं पुणे शहर सेफ आहे. असं वाटतं खरंच इतकं सेफ आहे?
नाही वाटत पुणे शहर सेफ आहे. एक IT professional असं तिथे सुद्धा मुली सेफ नाही आहे, त्यांची सिक्युरिटी नाही. मुलींना स्वतः खूप याचा सामना करावा लागतो, मुलींचा वापर केला जातो. ITचा पुण्यात म्हटलं तर तिथे सुद्धा नाही. सिक्युरिटी ही वाढवावी मुलींसाठी. महिलांसाठी MAHARASHTRA सरकारने जी हेल्पलाईन नंबर सुरू केली त्याच्यावर सुद्धा मदत मिळत नाही मुलींना. पुण्यात असेल तर पुण्याच्या बाहेर सुद्धा त्याच्यावरती पण शासन लक्ष देणं जरुरी आहे. मुली या कुठल्याही ठिकाणी सेफ नाही. कॉर्पोरेट सेक्टर असो, नोकरी करणारे असो, प्रायव्हेट बँक असो, तिथे सुद्धा मुलींना याचा सामना करावा लागतो, वापर केला जातो तिथे. याच्यावरती सुद्धा खूप इम्पॉर्टंट लक्ष देणं, सुरक्षितता महत्वाची आहे.
काय सांगाल, जेव्हा आपल्या मुली बाहेर जातात, आई म्हणून किती काळजी लागते आणि या सगळ्या घटना बघितल्याच्या नंतर महिला म्हणून काय वाटतं?
मला वाटतं खरंच आता गरज आली आहे की सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे. राजकारण बाजूला ठेवा, तुमची पण आई आहे, तुमची पण बहीण आहे, हे आठवा. उद्या त्या पण काही कारणाने एकत्र एकटे बाहेर जाऊ शकता, तर सगळे जागे व्हा, एकत्र या. आणि जे हे दुष्ट लोक आहेत, जे हे सगळं घडवतात ते पुण्यात असुरक्षित करून ठेवले पुण्याला, तर तुम्ही जर जागे झाले ना, पुन्हा परत जसं होतं तसं होईल. माहेर घर आहे शिक्षणाचं, सुरक्षितचं पण घर झालं पाहिजे. तर प्लीज माझी विनंती आहे की राजकारण बाजूला ठेवा, एकत्र या, आपल्या आई बहिणींना आठवण करा आणि सगळ्यांच्या आई बहिणी वाचवण्यासाठी उतरा आता.
ताई, एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. महिला आयोग आहे आपल्याकडे, केंद्रीय राष्ट्रीय महिला आयोग आहे, राज्य महिला आयोग आहे. कालच राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा पुण्यामध्ये होत्या, त्यानंतर आज ही घटना घडतीये. काय वाटतंय, सगळ्याच दोन्ही लेवलचं महिला आयोग हे फेल जातंय असं वाटतं?
डेफिनेटली जागा मागान मला बघा असं महिला आयोग आहे. आईचा रोल करत नाहीत. काल त्या बाई ज्या दिल्लीवरनं आल्या होत्या अध्यक्ष नॅशनलच्या, त्यांचं काम नव्हतं पुण्यातल्या NGOच्या महिलांना बोलवा, राजकीय महिलांना बोलवा, काय आम्हाला त्रास आहेत, काय आमचे प्रॉब्लेम्स आहेत ते जाणून घ्या. कोणता दरबार लावता ठराविक तुम्ही ते कलेक्टर ऑफिसमधनं ज्यांना बोलवणी गेली तेवढीच लोक आली, ज्या त्यांच्याकडे एंट्रीज असतील तक्रारीच्या तेवढीच लोक आली. चुकीचं आहे ना हे. म्हणजे दिखावा कामाचा करताय तुम्ही, काम करत नाही, सुरक्षा देत नाही. महिला आयोगाचं काम काय आहे? एक आईचं काम आहे की आमच्या महिलांना जो त्रास होतोय, म्हणजे पाया झोपडपट्टीपासून ते वरच्या हायली प्रोफाईल कॉर्पोरेटमध्ये ज्या महिलांना त्रास आहे त्यांच्या मागे तुम्ही एक आई म्हणून, एक मोठी बहीण म्हणून उभं राहायचं आहे. अहो पण तुमच्या इथं तक्रारींची दखलच घेतल्या जात नाही. आम्ही पोलीस स्टेशनला आमच्या जर गरीब महिला गेल्या तर त्या FIR करायला त्यांना एक एक दोन दोन तास बसावं लागतं, मग महिला कॉन्स्टेबल येते. तेव्हा तुम्ही विचारा ना तुमच्या देवाभाऊंना, भाईंना, दादांना की का पोलिसांची कुमक वाढत नाही, का पोलीस भरती होत नाही, पोलीस वाढली तर थोडा कंट्रोल होईल. पण नाही, यांना काही देणं घेणं नाही. यांना स्वतःला सुरक्षा आहे, गाडी आहे, एसीच्या केबिन आहेत, ऑफिस आहेत. दुसऱ्यांच्या बाया बापड्यांच्या इज्जती गेल्या तरी यांना काही फरक पडत नाही. म्हणजे अतिशय निष्क्रिय महिला आयोग हे दोन्ही ठिकाणी आहे.
महिला आयोगाच्या अध्यक्षा, ज्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचा राजीनामा मागताय या घटनेनंतर?
अहो, आम्ही राजीनामा मागून थकून गेलोय, पण बाई काय राजीनामा द्यायला तयार नाही. आणि दादा काय हिसकतायत मला कळत नाही त्यांचा राजीनामा मागायला. आम्ही आंदोलनं केली हो राजीनामा द्यायला. म्हणजे एवढे अत्याचार वाढलेत. पार तुम्ही पाहिले बोपदेव घाटामध्ये जे झालं, स्वारगेटमध्ये जे झालं, आता दौंडची घटना जी असेल, पण आज तर घरामध्ये घुसून, म्हणजे देवाला जाताना देवळात, घरामध्ये, म्हणजे कुठेच मुली आमच्या सुरक्षित नाहीयेत. मग हे दुर्योधन दुशासन तुम्ही पोचतात संजय राठोड सारखे, तर तुम्ही द्या ना राजीनामा, राजीनामा द्या, दुसरी एक काबिल महिला बसवा. आम्ही दादांना विनंती करू, दादा एक काबिल महिला बसवा ना तिथे, आम्हाला न्याय तर मिळेल.
नक्कीच आपण बघतोय या प्रकरणानंतर पुण्यातल्या प्रत्येक पक्षाच्या, प्रत्येक संस्था संघटनांच्या महिलांमध्ये आज आक्रमक असं वातावरण आहे, आक्रोशाचं वातावरण आहे. या घटना थांबल्या गेल्याच पाहिजेत. महिला जर घराच्या बाहेर सुरक्षित नसतील तर घरातही सुरक्षित नाहीयेत, घरातही सुरक्षित नसतील तर या महिलांनी जायचं कुठे, सुरक्षा मागायची कुणाकडे? गृह खातं इतक्या तत्परतेने काम करताना आढळून येत नाहीये. पोलिसांकडे जायचं म्हणलं तर पोलीस आपल्यालाच उलट प्रश्न जास्त विचारतील की काय, याचं कुठेतरी टेन्शन येतं. त्यामुळे अनेकदा या महिला बोलतही नाहीयेत. अशा सगळ्या प्रकरणानंतर आता आपण बघतोय की हा आरोपी अजूनही मोकाट आहे. या आरोपीचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. मात्र ही घटना आपल्याला टाळता आली नाही हे मात्र नक्की आहे. ही घटना जर टाळता आली असती तर कदाचित चांगलं झालं असतं, अन्यथा आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणांवरती ही घटना घडल्याच्या नंतर 8-15 दिवस, 10 दिवस खूप चर्चा होते, खूप काही बोललं जातं, मात्र त्यानंतर काहीच घडताना दिसत नाहीये. आरोपी पकडले जाणे गरजेचं आहे आणि आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशा घटना ज्या आहेत त्या घडताना आपल्याला अशाच पाहायला मिळतील. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.